JANHIT NEWS MAHARASHTRA चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
नमस्कार, मी हर्षद पठाडे आणि आपण पाहत आहात JANHIT NEWS MAHARASHTRA. अंबरनाथमधील भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून तसेच तरंग म्युझिकल ग्रुपच्या सहकार्याने सुरो की बरसात कार्यक्रमाचे आयोजन आंबेवाडी या आदिवासी वाडीत करण्यात आले. या प्रसंगी नावाजलेल्या गायक मंडळीसह इतर कलाकार व श्रोते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे सुंदर डांगे यांनी केले होते. या प्रसंगी आलेल्या मान्यवराचे स्वागत सत्कार करण्यात आले. प्रतिनिधी हर्षद पठाडे, JANHIT NEWS MAHARASHTRA, अंबरनाथ.
भटके विमुक्त सामाजिक संस्था ही फक्त सेवेसाठी जिवंत आहे, सेवेसाठी, आणि त्याच सेवेसाठी सेवेचा परिपाक म्हणून आज या आपल्या तरंग म्युझिकल ग्रुपने आम्हाला साथ दिली आणि आपण सर्व श्रोत्यांना मंत्रमुग्ध करण्यासाठी सगळेजण समूहाने इथे उपस्थित आहेत, त्यांचं सगळ्यांनी खरोखर मनापासून टाळ्यांच्या गजरात स्वागत केलं पाहिजे.
आमचे गुरुवर्य आमचे काकाश्री यांचा पुण्यतिथीचा कार्यक्रम असताना आम्ही त्या वृद्धाश्रमला गेलो आणि तिथं निखिलजीचा ग्रुप काहीतरी चांगले गाणे घेत होता, तर माझ्या डोक्यात एक वेगळी कल्पना आली आणि निखिलजींकडे मी दोन शब्दातच मांडली का सर, मला एक असा कार्यक्रम करायचा आहे का आपली मुलं वॉटर पार्कला जातात, मुंबई फिरतात, कोण श्रीमंतांची मुलं विमानात फिरतात, कोण थंड हवेच्या ठिकाणात जातात, पण माझी आंबेवाडी जी आहे, माझी आदिवासी लोकांची जी वाडी आहे, ही मुलं तिथं चोवीस घंटे त्या मातीत खेळत राहतात. मग आपणच का नाही त्यांना एक वेगळी मेजवानी द्यावा?